नमस्कार मैत्रिणींनो, नेहास रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण 3 प्रकारच्या भाज्या कशा बनवायच्या ते बघणार आहे. सकाळच्या घाई गडबडीत एकदम झटपट अशा होणाऱ्या 3 प्रकारच्या डब्यासाठी आपण भाज्या बघणार आहे. चला तर मग वेळ न घालवता भाज्यांची रेसिपी बनवायला घेऊया. आणि त्याच्यात तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे तेही क्लिक करा. म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल.
सर्वात आधी आपण मशरूम मसाला कसा बनवायचा ते बघणार आहे. त्यासाठी मी हे एक पॅकेट मशरूम घेतलेत, स्वच्छ धुवून घेतलेत. थोडेसे डाग असले की तांदळाच्या पिठाने आपण त्याला चोळून धुवून घ्यायचे आहेत. आता याला बारीक कापून घेणार आहे. आता ग्रेव्हीसाठी मी हा 2 कांदे मोठे साईजचे घेतलेत, ते भाजून घेणार आहे. त्यात 7-8 लसणीच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं टाकून छान भाजून घेतलं आहे. 2 टॅमॅटो टाकले त्यात, लांबटच कापले कांदे टॅमॅटो, ते पण थोडे आपल्याला परतून घ्यायचे आहेत. थोडे का टॅमॅटो नरम होईपर्यंत. असा आपला ग्रेव्ही तयार आहे. आता आपण त्याला वाटून घेऊया मिक्सरमध्ये. मशरूम पण आपले कापून झाले आहेत. मिक्सरमध्ये थंड करून मी हे बारीक पेस्ट करून घेतली आहे. आता आपण त्याला तडका द्यायला घेऊया. गॅसवर कढईत तेल ठेवले मी, 2 चमचे तेल टाकले. त्यात हे अख्खे खडे मसाले टाकले, काळी मिरी, लवंग आणि दालचिनी वाटलेलं वाटण टाकायचं आहे. त्याच्यावर सर्व सुके मसाले टाकायचे आहेत. लाल तिखट, हळद, गरम मसाला टाकला आहे, धणे पावडर टाकले आहे आणि छान अशी परतून घ्यायची आपल्याला ही पेस्ट तेल सुटेपर्यंत. त्यात ह्या शिमला मिरची मी टाकल्या आहेत, थोड्या मोठ्या मोठ्याच कटिंग केल्या आहेत. त्याच्यावर मशरूम टाकले, हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि ते भांडं धुवून थोडंसं पाणी टाकते मी. मशरूममध्ये पाणी टाकायचं नसतं कारण मशरूमला स्वतःचंच पाणी भरपूर सुटतं, त्या पाण्यामध्ये पण आपली भाजी छान शिजते. पण आता हे भांडं धुवून टाकायचं म्हणून मी त्यात टाकले पाणी थोडंसं. आता झाकण ठेवून आपल्याला छान असं शिजवून घ्यायचं आहे मशरूम. मशरूम हे लगेचच शिजतं आणि त्यातलं पाणी निघून छान असं नरम पडतं. मीठ घालून आणि कोथिंबीर घालून असं आपलं मशरूम मसाला रेडी आहे. एक वाफ काढून घ्यायची आहे. आता आपण पालेभाजी बनवायला घेऊया. ही जाडी मेथीची भाजी मी स्वच्छ धुवून बारीक कापून घेतली आहे. गॅसवर कढई ठेवले, त्यात 2 चमचे तेल टाकले. त्यात हा आपण कांदा परतून घ्यायचा आहे गुलाबी रंगावर. 2 हिरव्या मिरच्या टाकल्या, तिखट तुमच्या आवडीप्रमाणे वापरायच्या आहेत मिरच्या. छान असा गुलाबी झाला कांदा की त्याच्यावर ही मेथीची भाजी बारीक चिरलेली टाकले. एक वाफ काढते मी. पालेभाजीवर सहसा झाकण ठेवू नये, पण ही मेथीची भाजी थोडी मी गाळून नितळून घेतलेली होती म्हणून थोडी सुकी झालेली, म्हणून मी त्याला वाफ ठेवून छान अशी मुरवून घेतली आहे. त्यात मीठ हळद टाकून आणि ओलं खोबरं नारळाचं चव टाकलं आहे, ते टाकून परतून घ्यायचे. भाजी आपली रेडी आहे मेथीची. आता आपण भेंडीची भाजी बनवायला घेऊया. त्यासाठी मी एका कढईत तेल टाकलं आहे 2 चमचे, मोहरी टाकले 2 चमचे. मोहरी छान तडतडली की त्यात जिरं टाकलं आहे. जिरं पण छान तडतडलं की त्यात ही भेंडी टाकली आहेत मी स्वच्छ धुवून पुसून बारीक कापून घेतले. त्यातच कांदा, हिरवी मिरची, कढीपत्ता आणि 2 कोकमं टाकले, हळद टाकले, मीठ टाकले आणि छान असं आपल्याला झाकून ठेवायचं आहे. झाकण ठेवून 1 ते 2 अशा वाफा काढायच्या आहेत, म्हणजे छान आपली भेंडी वाफेवर शिजते आणि आपण मीठ टाकलं आहे त्यामुळे आपली भाजी खाली लागत पण नाही, छान अशी सुटसुटीत होते. 1 मिनिटांनी झाकण काढून घ्यायचं आणि शिजवायचे आहे, म्हणजे तो बुळबुळीतपणा असतो सगळा निघून जातो, कारण आपण कोकम आधीच टाकलं आहे. आता त्यात खोबरं टाकून आणि कोथिंबीर टाकून अशी आपली भाजी रेडी आहे. अशा आपल्या तिन्ही भाज्या रेडी आहेत. झटपट अशा सकाळच्या घाईत डब्याला तुम्ही बनवू शकता. कशा वाटल्या तुम्हाला ह्या 3 भाज्यांची रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आवडली असेल तर एक लाईक शेअर नक्की करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे असे छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील.